भगूरजवळ असलेल्या राहुरी ग्रामपंचायत हद्दीतील सुरेश रामचंद्र पानसरे, वय वर्ष 50, राहणार राहुरी, पोस्ट विंचुरी दळवी, तालुका जिल्हा नाशिक हे शेती व्यवसाय करतात. त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नावर कुटुंबाचा उदरनिर्वाह त्यांच्या मालकीचे घर सर्वे क्रमांक 14-5 शेतात आहे. तसेच पानसरे यांच्या शेताला लागून राहुरी ग्रामपंचायतचे उपसरपंच भाऊसाहेब अर्जुन आव्हाड यांची शेती, त्यांच्या शेताचे बांध आमच्या शेतातील माझ्या घरासमोरील रस्त्यास लागून आहे. त्यामुळे सदर इसम हा त्यांच्या शेतात काम करत असताना नेहमी आमच्या रस्त्याला ट्रॅक्टरने नांगरणी करतात, त्यामुळे आमची भांडणे होत असतात. म्हणून दिनांक 28/4/2025 रोजी फिर्यादी नाव सुरेश रामचंद्र पानसरे यांनी देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेल्या माहितीप्रमाणे थोडक्यात हकीकत अशी: दिनांक 27/4/2025 रोजी रात्री 7:40 सुमारास फिर्यादीच्या घरासमोरील त्यांच्या शेतातील रस्त्याला लागून इसमनामे भाऊसाहेब अर्जुन आव्हाड यांची शेती असल्याने ते इसमनामे गोरख संतू आव्हाड व अंकिता भाऊसाहेब आव्हाड यांच्यासोबत ट्रॅक्टरने त्यांच्या शेतीची नांगरणी करीत असताना फिर्यादीने पाहणी केली असता त्यांनी फिर्यादीच्या शेतातील रस्ता नांगरलेला असल्याने त्यांना विचारपूस केली असता त्यांनी मला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यामुळे माझे त्यांच्यासोबत भांडण होऊ लागले. त्यामुळे माझी पत्नी नाव मीर सुरेश पानसरे, वय वर्ष 42, मुलगा सिद्धेश सुरेश पानसरे वय वर्ष 19, वडील नाव रामचंद्र दामोदर पानसरे वय वर्ष 85 हे देखील आले. त्यावेळी आम्ही त्यांना समजावून सांगू लागलो असता ते आम्हास मारहाण करण्यासाठी धावून आले. म्हणून आम्ही सर्व आमच्या घराकडे आलो. त्यावेळी त्यांनी त्यांचे इतर नातेवाईक बोलावले असता ज्ञानेश्वर अर्जुन आव्हाड, संतोष सुदाम आव्हाड, सुदाम अर्जुन आव्हाड, मंगेश ज्ञानेश्वर आव्हाड, सतीश रमेश आव्हाड, अनिता मंगेश ज्ञानेश्वर आव्हाड, सतीश रमेश आव्हाड, अनिता भाऊसाहेब आव्हाड, लक्ष्मीबाई आव्हाड यांच्यातील काही जणांनी हातात लाकडी काट्या घेऊन धावत आले. त्यावेळी त्यांनी आम्हाला शिवीगाळ करून आमच्या घरासमोर पडलेली लाकडे उचलून आम्हास मारहाण करू लागले. त्यावेळी वरील सर्व इसमांनी मला तसेच माझ्या वडिलांना तसेच माझी पत्नी व मुलास त्यांच्या हातातील लाकडी काठी, लाठी तसेच फळीने मारहाण केली. त्यावेळी त्यांचे इतर नातेवाईक त्यांना समजावून सांगत होते, तरी देखील ते आम्हास मारहाण करत होते. हा पानसरे यांना लाठ्याकाठ्यांनी मारहाणीचा पानसरे यांच्या घरातील लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेरा व्हिडिओ फुटेजमध्ये कैद झालाय. त्यामुळे फिर्यादीस दुखापत झाली, तसेच तुम्हाला बघून देतो, बघून घेईल अशी धमकी दिली. तसेच फिर्यादीच्या पत्नीचा विनयभंग करण्याच्या उद्देशाने अश्लील शिवीगाळ केली. म्हणून असे फिर्यादी पानसरे यांच्या सांगण्यावरून देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये आरोपी नंबर भाऊसाहेब आव्हाड, गोरख संतू आव्हाड, अंकिता भाऊसाहेब आव्हाड, ज्ञानेश्वर अर्जुन आव्हाड, संतोष सुदाम आव्हाड, सुदाम अर्जुन आव्हाड, मंगेश ज्ञानेश्वर आव्हाड, सतीश रमेश आव्हाड, अनिता भाऊसाहेब आव्हाड, लक्ष्मीबाई आव्हाड यांच्यावर प्रथम खबर हकीकत गुन्हे रजिस्टर नंबर 38/2025, भारतीय न्यायसंहिता कायदा कलम 118(1), 79, 115(2), 352, 351(1), 2, 189(2), 191(2) प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देवरे पुढील तपास करत आहेत. Bharat Chavan, D News 18, Deolali camp, Nashik.